Pachora तालुक्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने येथील नागरिक मोठ्या संकटांना सामोरे जात आहेत. यातच आज दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जळगाव जिल्हा दौऱ्यावर असताना या अतिवृष्टीने नुकसानग्रस्त असलेल्या पाचोरा येथील कृष्णापुरीमधील आजीबाईंनी थेट मुख्यमंत्री यांची जळगाव येथे भेट घेत झालेले नुकसान व त्यांचे पडलेल्या राहत्या घराबाबतची संपूर्ण कैफियत मुख्यमंत्र्यांसमोर मांडली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आजीबाईंना घर बांधून देण्याचं आश्वासन दिलं. यामुळे नुकसानग्रस्त असलेल्या घडलेल्या घटनेने निराश झालेल्या आजीबाई पुन्हा जोमाने पाचोरा शहराकडे आपल्या पडक्या घराकडे रवाना झाल्या.
सांगितलं त्यांना की बा दादा, आमचं घर पडून गेलं, मी मजुरी करणारी बाई आहे, तर आम्ही दुसऱ्याच्या घरी जेवतो, दुसऱ्याच्या घरी झोपतोय, काय करा? तर म्हणे बांधून देऊ म्हणे, बांधून देऊ म्हणे आम्ही, असे बोलले ते दादा. मग आता आता काय करावं मग? जेवढं बोललो तेवढं बोललो आपण. आता त्यांचं कर्तव्य आहे पुढे काहीतरी आम्हाला मदत करायला, करावा त्यांनी गरीब लोकांना.
सर, आमच्या भागामध्ये माझं धरून आणि आमच्या भागाच्या लोकांचा जो विषय असा आहे, इतकं गंभीर पूर आला होता नदीला की लोकांना म्हणजे वाहन वस्तू जे काही लोकांचे हे होतं ते काढायला सुद्धा टाइम नाही मिळाला होता. आम्ही स्वतः आमच्या दुसऱ्या दिवशी पूर बंद झाल्यावर मॅम आलं त्याच्यात तहसीलदार मॅम, त्यांच्यासोबत आम्ही स्वतः पंचनामे करत फिरलो होतो. तर पंचनाम्यांमध्ये अशी अशी परिस्थिती बघितली आम्ही स्वतः लाईव्ह डोळ्यांनी की इथं आमच्याने बघवत नव्हतो. कोणाचे कोंबड्या वाहून गेल्या, कोणाचं काय झालं, कोणाचे पत्रे गेले, बाकीच्यांचे ढोरं गेले. हो, आता माझ्याकडे 2-5 एकर शेती आहे, त्या शेतीमध्ये बी इतका पाऊस पडलेला आहे की शेतीमध्ये काय पेरलंय ते समजत नाही आम्हाला. मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला सांगितले, आम्ही कोणतेही कायदे वगैरे लावणार नाही, जे असेल आमच्या परीने पूर्ण संपूर्ण मदत तुम्हाला करण्यात येईल असं त्यांनी बोलले आम्हाला.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.